वर्गसमीकरणे अवयव पद्धतीने सोडवा. आपल्याला हे वर्गसमीकरण दिलेलं आहे, याला आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर याची मांडणी व्यवस्थित आहे, म्हणजे पहिले वर्गाचं पद आहे, मग एक्सचं पद आहे आणि मग स्थिर संख्या आहे आणि उजवीकडे 0 आहे. मांडणी व्यवस्थित आहे. मग याला अवयव पद्धतीने सोडवण्यासाठी काय करावं लागते? पहिल्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार करायचा असतो. तर पहिल्या पदाचं सहगुणक किती आहे? 1 आणि तिसऱ्या पदाचं 54. तर 1 1 गुणिला 54. तर पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार किती आहे? 54 म्हणजे 54. आणि याचे आता असे अवयव पाडायचे की त्याची बेरीज मधल्या पदा एवढी आली पाहिजे. पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार करा आणि त्याचे असे अवयव पाडा की त्याची बेरीज मधल्या पदा एवढी आली पाहिजे, म्हणजे -15 आली पाहिजे. तर 54चे अवयव कसे पडेल? 9 सख 54. आता गुणाकार प्लसमध्ये आहे तर दोन्ही संख्या प्लस घ्यायच्या, नाही तर दोन्ही संख्या मायनस घ्यायच्या. आपल्याला ॲन्सर कशात पाहिजे आहे? उत्तर मायनसमध्ये पाहिजे, तर दोन्ही मायनस घ्यायच्या. तर -9 आणि -6 -15 होईल आणि मायनस मायनस चा गुणाकार प्लस होतो, म्हणजे याचा गुणाकार 54 होईल. तर आता दुसऱ्या स्टेपमध्ये काय करावं लागते? मधल्या पदाची फोड दोन पदामध्ये करायची असते. म्हणजे 15xला आपण काय लिहू शकतो? 9x आणि 6x. म्हणजे काय होईल? एक्स वर्ग मायनस 9x minus 6x plus 54 बरोबर 0. त्याच्यानंतर दोन पदांचा एक गट, दोन पदांचा एक गट तयार करायचा. आणि पहिल्या गटामधून बघा काय कॉमन निघते. पहिल्या गटामधून एक्स कॉमन निघते, म्हणजे एक्स कॉमन काढायचा. तर एक्स वर्गातून एक्स कॉमन काढला तर एक एक्स वाचला, मायनस हा एक्स कॉमन निघाला, 9 वाचले. आता इथे दुसरा गट आहे, याच्यातून बघा 9 सक 54 होते, म्हणजे 6 कॉमन काढू शकतो. तर -6 ब्रॅकेटमध्ये आता 6 कॉमन काढले, इथे एक्स राहिला, मायनस कॉमन काढला तर इथे चिन्ह बदलेल, म्हणजे मायनस होईल. तर 9 सक 54 याच्यातले 6 कॉमन काढले तर इथे 9 वाचेल, is equal to 0. मग बघा इथे पण एक्स मायनस 9 आहे, इथे पण एक्स मायनस 9 आहे, म्हणजे एक्स मायनस 9 परत कॉमन निघून जाईल, एक्स मायनस 9. तर दुसऱ्या कंसात काय वाचेल? एक्स मायनस 6 बरोबर 0.
आता इथे काय होत आहे? दोन कंसांचा गुणाकार शून्य होत आहे. तर दोन कंसांचा गुणाकार कधी शून्य राहील? एक तर पहिला कंस शून्य राहील किंवा दुसरा, म्हणजे x minus 9 is equal to 0 किंवा x minus 6 बरोबर 0. म्हणजे x बरोबर आता 9ला उजवीकडे घेऊन जा, डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे 9 होईल. आणि x बरोबर मायनस 6ला उजवीकडे नेलं तर त्याचं चिन्ह बदलेल, तर डावीकडली संख्या उजवीकडे गेली तर त्याचं चिन्ह बदलते, तर मायनस 6चं इकडे जाऊन प्लस 6 होईल. मग x बरोबर 9 आणि x बरोबर 6 हे वर्ग समीकरणाचे मूळ आहे. दुसरं गणित, वर्ग समीकरण दिलेलं आहे आणि याला आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर याची मांडणी व्यवस्थित आहे, कारण की वर्गाचं पद, मग एक्सचं पद, मग स्थिर पद आणि is equal to 0, म्हणजे वर्ग समीकरणाची मांडणी व्यवस्थित आहे. आता आपल्याला याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. अवयव पद्धतीने सोडवताना काय करावं लागते? पहिल्या पदाच्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार करायचा असते. तर पहिल्या पदाचं सहगुणक आहे 1 आणि तिसरं पद आहे मायनस 20, तर याचा गुणाकार पहिला पद गुणिला तिसरं पद, पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार किती येत आहे? मायनस 20. आता गुणाकार मायनसमध्ये आला तर एक अवयव प्लस होईल आणि एक अवयव मायनस होईल, आणि याचे असे अवयव पाडायचे आहे की याची बेरीज मधल्या पदा एवढी आली पाहिजे, म्हणजे किती? 1 आली पाहिजे, 1x. तर 20चे अवयव कसे पडेल? 5 चौक 20, तर 5तून 4 गेले तर 1 राहील, कारण की गुणाकार मायनस आहे तर एक संख्या प्लस घ्यावं लागेल, एक संख्या मायनस घ्यावं लागेल. पण उत्तर प्लसमध्ये पाहिजे. उत्तर प्लसमध्ये कधी राहील? जेव्हा मोठी संख्या प्लस राहील, म्हणजे आपल्याला प्लस 5 घ्यावं लागेल आणि मायनस 4, तर 5 मायनस 4 1 येईल. आणि यांचा गुणाकार प्लस मायनसचा गुणाकार मायनसमध्ये, 5 चौक 20 म्हणजे मायनस 20. तर आता त्याचे अवयव पडले 5x minus 4x. मग आपल्याला काय लिहावं लागेल दुसऱ्या स्टेपमध्ये? प्लस एक्सला 5x minus 4x, म्हणजे असं लिहावं लागेल एक्स वर्ग plus 5x minus 4x minus 20 is equal to 0. आता तिसऱ्या स्टेपमध्ये काय करावं लागेल?
या दोन पदांचा एक गट, या दोन पदांचा एक गट. आता पहिल्या गटामधून बघा काय कॉमन निघते. इथे एक्स आहे, इथे म्हणजे इथे एक्स वर्ग आहे, इथे एक्स आहे, म्हणजे एक्स कॉमन निघेल. तर एक्सला कॉमन काढा. एक्स कॉमन निघाला तर वर्गापैकी एक एक्स निघाला, एक एक्स इथे राहील. इथे हा एक्स निघाला तर इथे 5 राहील, मायनस इथे बघा 4 आहे आणि इथे 20 आहे, तर 4 पंचे 20 होते, म्हणजे याच्यातनं आपण 4 कॉमन काढू शकतो, म्हणजे 4 कॉमन निघेल. 4 कॉमन निघालं, मायनस 4 कॉमन काढला इथे, तर इथे एक्स राहिलं. आता इथे मायनस कॉमन काढला तर इथे चिन्ह बदलेल, इथे काय होऊन जाईल, प्लस होईल. आणि 20मधनं 4 कॉमन काढला तर 4 पंचे 20 होते, तर 4 कॉमन काढला तर इथे 5 राहील, बरोबर 0. आता बघा या इथे पण एक्स प्लस 5 आहे, इथे पण एक्स प्लस 5 आहे, म्हणजे एक्स प्लस 5ला आपण कॉमन काढू शकतो. म्हणजे इथून एक्स प्लस 5 कॉमन काढला, इकडे किती वाचेल, एक्स मायनस 4 बरोबर 0. आता इथे आपल्याला दोन कंसांचा गुणाकार 0 दिसत आहे, तर दोन कंसांचा गुणाकार कधी 0 असतो, जेव्हा एक तर पहिला कंस 0 असेल किंवा दुसरा कंस, म्हणजे एक्स प्लस 5 बरोबर 0 किंवा एक्स मायनस 4 बरोबर 0. मग आता एक्सची किंमत काढायची आहे तर 5ला उजवीकडे न्यावं लागेल, 5 उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल. मग एक्स बरोबर प्लस 5 आहे तर उजवीकडे गेल्यावर त्याचं चिन्ह बदलेल मायनस 5. तसंच एक्सची किंमत काढायची आहे तर 4ला उजवीकडे न्यावं लागेल, तर डावीकडली संख्या उजवीकडे गेली तर त्याचं चिन्ह बदलेल, तर मायनस 4 उजव्या बाजूला नेले तर काय होईल, प्लस 4 होईल. तर वर्ग समीकरणाचे हे दोन आपल्याला मूळ मिळाले. तिसरं गणित, 2y वर्ग प्लस 27y plus 13 बरोबर 0 हे वर्ग समीकरण दिलेलं आहे आपल्याला आणि हे आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर याची मांडणी व्यवस्थित आहे. पहिले वर्गाचं पद, मग वायचं पद, मग स्थिर पद आणि उजवीकडे 0. आता अवयव पद्धतीने सोडवताना काय करावं लागते, पहिल्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार करायचा असतो. तर पहिल्या पदाचा सहगुणक 2 आहे आणि तिसरं पद 13 आहे. तर पहिल्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार तर 2 गुणिला 13 काय होईल, 13 दुने 26. आता याचे असे अवयव पाडायचे की याची बेरीज मधल्या पदा एवढी आली पाहिजे, म्हणजे किती आली पाहिजे, 27, 27 आली पाहिजे. मग 26चे अवयव कसे पडेल, 26 1 26. आता बघा 26 आणि 1 27 होते.
तर गुणाकार प्लसमध्ये आहे तर दोन्ही संख्या प्लस घ्यायच्या, नाही तर दोन्ही संख्या मायनस घ्यायच्या. पण आपल्याला उत्तर प्लसमध्ये पाहिजे तर दोन्ही संख्या प्लस घ्यावं लागेल. म्हणजे प्लस 26 आणि प्लस एक्स, तर 26 आणि 1 27 होत आहे. आता सेकंड स्टेपमध्ये काय करावं लागेल? 27 एक्सच्या जागेवर आपल्याला काय लिहावं लागेल? 26 एक्स अधिक 1 एक्स, म्हणजे काय होईल? 2 वायचा वर्ग प्लस 26 वाय प्लस 1 वाय प्लस 13 बरोबर 0. मग तिसऱ्या स्टेपमध्ये काय करावं लागते? दोन पदांचा एक गट, दोन पदांचा एक गट. ठीक आहे. आता बघा पहिल्या पदामधनं गटामधनं काय कॉमन निघते? इथे वाय वर्ग आहे, इथे वाय आहे, म्हणजे इथनं वाय कॉमन निघेल. इथे 2 आहे, 26 आहे, म्हणजे 13 दुने 26 होते, म्हणजे 2 आणि वाय आपण कॉमन काढू शकतो. म्हणजे इथनं 2 वाय कॉमन काढायचं. 2 वाय कॉमन निघालं तर 2 कॉमन निघालं, वाय वर्गपैकी वाय कॉमन निघाला म्हणजे इथे वाय राहील. प्लस 26मधनं 2 निघालं तर 13 दुने 26 म्हणजे इथे 13 राहील आणि हा वाय कॉमन निघाला आहे. प्लस इथे काहीच कॉमन निघत नाही, इथे 1 आहे तर मग 1ला कॉमन काढायचं. 1 कॉमन निघाला तर इथे काय राहील? वाय प्लस 13 बरोबर 0. मग बघा या कंसात वाय प्लस 13 आहे, या पण कंसात वाय प्लस 13 आहे, तर या कंसाला कॉमन काढून घेऊ आपण, वाय प्लस 13. मग आता काय वाचेल दुसऱ्या कंसात? 2 y plus 1, 2 y plus 1 बरोबर 0. आता इथे आपल्याला दोन कंसांचा गुणाकार 0 दिसत आहे, तर दोन कंसांचा गुणाकार 0 कधी असतो? एक तर पहिला कंस 0 असेल किंवा दुसरा, म्हणजे वाय प्लस 13 बरोबर 0 किंवा 2 वाय प्लस 1 बरोबर 0. मग वाय बरोबर 13ला उजवीकडे नेलं तर त्याचं चिन्ह बदलेल आणि प्लसचं काय होईल मग? मायनस 13. आणि तसंच इथे काय होईल? 2 वाय बरोबर 1ला आपण उजवीकडे नेऊ तर त्याचं चिन्ह बदलेल, मग प्लस 1चं इकडे येऊन काय होईल? मायनस 1. मग वाय बरोबर काय होईल? मायनस 1 आणि गुणाकारातली संख्या भागाकारात येईल 2, म्हणजे वाय बरोबर मायनस 13 आणि वाय बरोबर मायनस 1 दुत्यांश. हे काय झाले? वर्ग समीकरणाचे मूळ झाले. गणित 4.
5 यमचा वर्ग बरोबर 22 यम प्लस 15. आपल्याला हे वर्गसमीकरण दिलेलं आहे, अवयव पद्धतीने सोडवायचं आहे, पण याची मांडणी व्यवस्थित नाही आहे. तर सगळ्यात पहिले मांडणी व्यवस्थित करावं लागेल. म्हणजे पहिले वर्गाचं पद, मग एक्सचं पद, मग स्थिर पद आणि उजवीकडे 0. तर हे दोन्ही पदं जे उजवीकडे गेले आहे याला पहिले डावीकडे आणावं लागेल. म्हणजे काय होईल, 5 यमचा वर्ग, हे 22 यम उजवीकडे आहे त्याला डावीकडे आणलं तर काय होईल, चिन्ह बदलेल, मायनस 22 एम आणि 15ला उजवीकडून डावीकडे आणलं तर मायनस 15 बरोबर 0. आता याची मांडणी व्यवस्थित झाली. वर्गाचं पद, यमचं पद, स्थिर पद आणि उजवीकडे 0. आता याला आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर काय करावं लागते, पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार करायचा असतो, पहिल्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा. तर पहिल्या पदाचा सहगुणक आहे 5, तिसऱ्या पदाचा सहगुणक आहे मायनस 15. तर याचा गुणाकार 15 5 75 आणि मायनसचं चिन्ह आहे म्हणजे मायनस 75. तर पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार आला मायनस 75. आणि आता याचे असे अवयव पाडायचे की त्याची बेरीज आली पाहिजे मधल्या पदा एवढी पाहिजे, म्हणजे मायनस 22. तर आता बघा याचे कसे अवयव पडेल, 25 त्रिक 75. आता बघा 25 मधनं 3 गेले तर 22 राहील. तर गुणाकार मायनसमध्ये आहे तर एक संख्या प्लस घ्यावं लागेल, एक संख्या मायनस घ्यावं लागेल. पण आपल्याला उत्तर कशात पाहिजे आहे, मायनसमध्ये. तर मायनसमध्ये उत्तर कधी मिळेल, जेव्हा मोठी संख्या मायनस राहील. तर म्हणजे आपल्याला मायनस 25 घ्यावं लागेल आणि प्लस 3 घ्यावं लागेल. तर मायनस 25 आणि प्लस 3ची बेरीज किती येईल, मायनस 22. आता सेकंड स्टेपमध्ये काय करावं लागेल, मायनस 22 यमच्या जागेवर मायनस 25 यम आणि अधिक 3 यम लिहावं लागेल. म्हणजे कसं लिहावं लागेल, 5 यमचा वर्ग आणि याच्या जागेवर मायनस 25 यम प्लस 3 यम आणि मग हे मायनस 15 बरोबर 0. मग तिसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं असते, दोन पदांचा एक गट, दोन पदांचा एक गट झालं. मग कॉमन काढायचं. इथे एम स्क्वेअर आहे आणि यम आहे, म्हणजे इथनं यम कॉमन निघेल आणि पाचा पाचा 25 होतात, बरोबर आहे. म्हणजे 5 कॉमन निघेल आणि यम कॉमन निघेल, म्हणजे 5 यम कॉमन काढा. इथे 5 कॉमन निघाले, एम निघाला तर यम वर्गपैकी एक यम उरला. मायनस 25 पैकी 5 निघाले तर पाचा पाचा 25 म्हणजे इथे 5 राहील आणि हा यम आपण कॉमन काढलेला आहे.
प्लस इथे बघा, इथे 3 आहे, इथे 15 आहे, तर 3 5 15 होतात, म्हणजे आपण 3 कॉमन काढू शकतो याच्यात. म्हणजे 3 कंसात m, 3 common काढलं, m राहिलं, मायनस 15 पैकी 3 कॉमन काढलं तर 3 5 15 बरोबर 0. मग इथे m minus 5 आहे, इथे पण m minus 5 आहे, म्हणजे m minus 5चा कंस कॉमन निघून जाईल, m minus 5. मग इथे दुसऱ्या कंसात काय येऊन जाईल, 5m plus 3 बरोबर 0. आता इथे आपल्याला दोन कंसांचा गुणाकार 0 दिसत आहे. याचा अर्थ काय होतो, पहिला कंस 0 असेल किंवा दुसरा कंस 0 असेल, म्हणजे m minus 5 बरोबर 0 असेल किंवा 5m plus 3 बरोबर 0. मग आपल्याला यमची किंमत काढायची आहे तर 5ला उजवीकडे न्यावं लागेल, 5 उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल. मग इथे 5m बरोबर 3ला उजवीकडे नेलं तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे -3 होईल आणि गुणाकारातली संख्या भागाकारात येईल. मग यम बरोबर -3 भागीला 5. आपल्याला यमच्या दोन किमती मिळाल्या, यम बरोबर 5 आणि यम बरोबर -3 भागीला 5. तर हे काय झाले, वर्ग समीकरणाचे मूळ झाले. गणित 5, 2x वर्ग मायनस 2x plus 1/2 बरोबर 0. हे वर्ग समीकरण दिलेलं आहे आणि याला आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर वर्गाचं पद, एक्सचं पद, स्थिर पद आणि उजवीकडे 0 याची मांडणी व्यवस्थित केलेली आहे. आता बघा इथे छेदामध्ये 2 आले आहे, तर पहिले आपण काय करू, या छेदातल्या 2ला कॅन्सल करू. आता छेदातले 2 कॅन्सल करण्यासाठी आपल्याला पूर्ण समीकरणाला 2नी गुणावं लागेल, म्हणजे समीकरणाच्या प्रत्येक पदाला 2नी गुणावं लागेल. म्हणजे काय करावं लागेल, 2 गुणिला 2xचा वर्ग मायनस 2 गुणिला 2x plus 2 गुणिला 1/2 बरोबर 0. आपण प्रत्येक पदाला 2नी गुणलं. आता काय होईल, बेदुने 4xचा वर्ग मायनस बेदुने 4x आणि इथे 2 2 काय होईल, कॅन्सल होईल, प्लस 1 बरोबर 0. आता वर्ग समीकरण तयार झालं, याची मांडणी व्यवस्थित आहे, वर्गाचं पद, एक्सचं पद, संख्या आणि उजवीकडे 0. मग आता काय करावं लागेल, पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा गुणाकार, पहिल्या पदाच्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार. तर इथे सहगुणक 4 आहे, इथे 1 आहे, म्हणजे 4 गुणिला 1, 4 1 4. तर पहिल्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार आला 4. त्याचे असे अवयव पाडायचे की त्याची बेरीज मधल्या पदा एवढी आली पाहिजे, म्हणजे किती आली पाहिजे? -4, म्हणजे -4. आता 4चे अवयव कसे पडेल? बेदोने 4. आता गुणाकार प्लस आहे तर दोन्ही अवयव प्लस घ्यायचे असतात, नाही तर दोन्ही मायनस. पण आपल्याला उत्तर मायनसमध्ये पाहिजे आहे, -4 पाहिजे आहे, तर हे दोन्ही अवयव आपल्याला मायनस घ्यावं लागेल, मायनस मायनस. आता बघा 4चे अवयव 2 गुणिला 2 आणि दोन्ही मायनस घेतलं तर मायनस गुणिला मायनस काय होते? प्लस. आता सेकंड स्टेपमध्ये आपल्याला काय करावं लागेल? -4xला काय लिहावं लागेल? -2x -2x, म्हणजे कसं लिहावं लागेल? 4xचा वर्ग -2x -2x plus 1 is equal to 0. मग थर्ड स्टेपमध्ये काय करतो आपण? गट पाडतो, दोन पदांचा एक गट, दोन पदांचा एक गट, आणि मग गटामधनं कॉमन काढतो. तर पहिल्या गटामधनं काय कॉमन निघते? इथे एक्स वर्ग आहे, इथे एक्स आहे, म्हणजे एक्स कॉमन निघेल आणि बेदुने 4 होतात म्हणजे 2 कॉमन निघेल, म्हणजे 2 आणि एक्स म्हणजे 2x common निघेल. 2x जर कॉमन निघाले, इथे 4 पैकी 2 कॉमन काढले तर बेदुने 4 म्हणजे इथे 2 उरेल आणि एक्स वर्गपैकी एक एक्स काढला तर एक्स उरेल, मायनस इथे 2x पूर्णच्या पूर्ण आपण कॉमन काढलेला आहे म्हणजे 1 उरेल. तसंच आता दुसऱ्या गटामध्ये कॉमन काहीच निघत नाही, मायनसचं चिन्ह आहे तर -1 कॉमन काढावं लागेल. आता -1 कॉमन काढलं तर इथे काय राहील? 2x राहील आणि मायनस कॉमन काढलं तर हे आतमधलं चिन्ह बदलून जाईल, म्हणजे प्लस आहे तर काय होईल? मायनस होईल आणि इथे 1 is equal to 0. आता बघा या कंसामध्ये 2x minus 1 आहे, इथे पण 2x minus 1 आहे, तर याला कॉमन काढा, 2x minus 1. आता दुसऱ्या कंसात काय उरेल? 2x minus 1 बरोबर 0. आता मग दोन कंसाचा गुणाकार 0 आहे, म्हणजे पहिला कंस बरोबर 0 होईल किंवा दुसरा कंस म्हणजे 2x minus 1 बरोबर 0 किंवा 2x minus 1 बरोबर 0. मग 2x बरोबर काय होईल? मायनस 1ला उजवीकडे नेलं तर त्याचं चिन्ह बदलेल, प्लस 1. आणि एक्स बरोबर काय होईल? गुणाकारातली संख्या भागाकारात येईल, 1 भागीला 2. इथे पण काय होईल? 2x बरोबर मायनस 1 उजवीकडे गेलं तर त्याचं चिन्ह बदलेल, प्लस 1 होईल. आणि एक्स बरोबर गुणाकारातली संख्या भागाकारात 1 भागीला 2. तर एक्सची किंमत इथे पण एक दुत्यांश मिळाली, एक्सची किंमत इथे पण एक दुत्यांश मिळाली. हे काय झालं? वर्ग समीकरणाचं मूळ. वर्ग समीकरण आपल्याला सहाव्या गणितामध्ये अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तर इथे बघा 6x minus 2 upon x is equal to 1 आहे. तर एक्स कुठे आहे? छेदामध्ये आहे. तर सर्वसामान्य स्वरूपामध्ये छेदामध्ये एक्स नसतो, म्हणून सगळ्यात पहिले आपल्याला हा एक्स इथून कॅन्सल करावा लागेल. मग हा एक्स कॅन्सल करायचा आहे तर पूर्ण समीकरणाला आपल्याला काय करावं लागेल? एक्सनी गुणावं लागेल. म्हणजे समीकरणाच्या प्रत्येक पदाला एक्सनी गुणावं लागेल, म्हणजे हा एक्स इथनं कॅन्सल होईल. म्हणजे काय होईल? 6x गुणिला एक्स मायनस 2 भागिला एक्स गुणिला एक्स बरोबर 1 गुणिला एक्स. प्रत्येक पदाला एक्सनी गुणलं म्हणजे इथे 6x गुणिला एक्स म्हणजे काय होईल? एक्स वर्ग मायनस एक्स, एक्स इथे कटला तर इथे काय होईल? 2, आणि इथे 1 गुणिला एक्स म्हणजे एक्स. ठीक आहे. आता वर्ग समीकरण तयार झालं, पण त्याची मांडणी व्यवस्थित नाही आहे. एक्स हे कोणतं पद आहे? मधलं पद आहे, ते उजवीकडे गेलेलं आहे, तर त्याला डावीकडे आणावं लागेल. आणि उजवीकडून डावीकडे येईल तर त्याचं चिन्ह बदलेल. म्हणजे कसं लिहावं लागेल? 6x वर्ग, हे एक्सची जागा मधली आहे, तर उजवीकडून डावीकडे आणलं तर याचं चिन्ह बदलेल, म्हणजे मायनस एक्स मायनस 2 is equal to 0. आता वर्गाचं पद, एक्सचं पद, स्थिर संख्या आणि उजवीकडे 0. तर हे वर्ग समीकरणाचं सर्वसामान्य रूप झालं. मांडणी व्यवस्थित झाली. आता आपल्याला याचे अवयव पद्धतीने अवयव पाडायचे आहे. तर याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? पहिल्या आणि तिसऱ्या पदाच्या सहगुणकाचा गुणाकार. तर इथे पहिलं पद किती आहे? 6 गुणिला तिसरं पद आहे मायनस 2, याचा गुणाकार काय होईल? मायनसमध्ये एकच मायनसचं चिन्ह आहे, साइन दुने 12. तर पहिल्या आणि तिसऱ्या पदाचा सहगुणकाचा गुणाकार आला मायनस 12. आणि याचे असे अवयव पाडायचे आहे, याची बेरीज किती आली पाहिजे? मायनस 1. आता बघा 12चे अवयव कसे पडेल? 4 त्रिक 12, तर 4तून 3 गेले 1 राहील.
गुणाकार मायनसमध्ये आहे, म्हणजे एक अवयव प्लस घ्यावं लागेल आणि एक अवयव मायनस घ्यावं लागेल. पण आपल्याला उत्तर कशामध्ये पाहिजे आहे? मायनसमध्ये. आणि मायनसमध्ये उत्तर कधी मिळते? जेव्हा मोठी संख्या मायनस असते. म्हणजे याच्यातली मोठी संख्या 4 आहे, ही मायनस होईल आणि ही प्लस होईल. तर मायनस 4 आणि प्लस 3ची बेरीज किती येईल? मायनस 1. आता सेकंड स्टेपमध्ये आपल्याला काय करावं लागेल? मायनस एक्सच्या जागेवर मायनस 4x आणि प्लस 3x लिहावं लागेल. म्हणजे कसं लिहावं लागेल? 6x वर्ग मायनस 4x plus 3x minus 2 बरोबर 0. मग तिसऱ्या स्टेपमध्ये या दोन पदांचा एक गट, या दोन पदांचा एक गट. ठीक आहे. आणि मग काय करावं लागते? कॉमन काढावं लागते. आता बघा इथे काय कॉमन निघेल? एक्स कॉमन निघते आणि इथे 4 आहे आणि 6 आहे, तर 2च्या पाढ्यात पण 4 येतात आणि 2च्या पाढ्यात 6 येतात. बेदुने 4 बेत्रिक 6, म्हणजे 2 आणि एक्स कॉमन निघेल, म्हणजे 2x common निघेल. 2x common निघालं तर इथे 6पैकी 2 निघाले तर बेत्रिक 6 म्हणजे 3 राहील आणि एक्स वर्गपैकी 1 एक्स निघाला तर 1 एक्स राहील. मायनस इथे 4 आहे, 4पैकी आपण 2 कॉमन काढले तर बेदुने 4, इथे 2 राहील, एक्स आपण कॉमन काढला. प्लस इथे बघा काहीच कॉमन निघत नाही. काहीच कॉमन निघत नसेल तर किती कॉमन काढायचा? 1, म्हणजे किती राहील? 3x minus 2 बरोबर 0. ठीक आहे. मग आता बघा या पण कंसामध्ये 3x minus 2 आहे, या पण कंसामध्ये 3x minus 2 आहे. मग याला कॉमन काढा, काय होईल? 3x minus 2. मग आता दुसऱ्या कंसात काय उरेल? 2x plus 1 बरोबर 0. मग आता दोन कंसांचा गुणाकार 0 आहे, म्हणजे पहिला कंस बरोबर 0 किंवा दुसरा, म्हणजे काय होईल? 3x minus 2 बरोबर 0 किंवा 2x plus 1 बरोबर 0. आता याला सोडून आपल्याला एक्सच्या किमती काढायच्या आहे. तर 2ला उजवीकडे न्यायचं, 2 उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल. 3x बरोबर मायनस 2 उजवीकडे गेलं तर प्लस 2 होईल. आणि आता गुणाकारातली संख्या कुठे येईल? भागाकारात. म्हणजे एक्स बरोबर काय होईल? 2 भागिला 3, गुणाकारातली संख्या भागाकारात. तसंच इथे पण पहिले 1ला उजवीकडे न्या, 2x बरोबर 1 उजवीकडे गेलं तर याचं चिन्ह बदलेल, -1 होईल आणि x बरोबर -1 गुणाकारातली संख्या भागाकारात, म्हणजे x बरोबर 2/3, x बरोबर -1/2. हे काय झाले? वर्ग समीकरणाचे मूळ झाले.